नमस्कार, संस्कृती जगत या चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मकर संक्रांती हा सण जवळ आलेला आहे. सर्व महिलांची सणाची लगबग ही सुरू असते. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशीची लगबग आपल्या सगळ्यांच्या घरी पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांचा आवडता संक्रांतीचा विषय म्हणजे हळदी कुंकू. चला तर मग ऐकूया मकर संक्रांतीची सुवासिनी घ्यावयाची ही खास उखाणे. संक्रांतीचे वाण वाहते देवाचरणी वाकून, संक्रांतीचे वाण वाहते देवाचरणी वाकून, टिंबटिंब रावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून, टिंबटिंब रावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून. स्नेह आणि गोडवा आहे तिळगुळाच्या मिश्रणाला, स्नेह आणि गोडवा आहे तिळगुळाच्या मिश्रणाला, टिंबटिंबरावांचे नाव घेते आज संक्रांतीच्या सणाला, टिंबटिंबरावांचे नाव घेते आज संक्रांतीच्या सणाला. हातामध्ये चुडा लेवते संक्रांतीच्या दिवशी, हातामध्ये चुडा लेवते संक्रांतीच्या दिवशी, टिंबटिंबरावाचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी, टिंबटिंबरावाचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी. चुडे आणि पाटल्यांनी शोभा आली हाताला, चुडे आणि पाटल्यांनी शोभा आली हाताला, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. हळदी कुंकवाच्या निमित्ताने जमल्या सख्या सुवासिनी, हळदी कुंकवाच्या निमित्ताने जमल्या सख्या सुवासिनी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. तिळगुळाची गोडी संक्रांतीच्या सणाला, तिळगुळाची गोडी संक्रांतीच्या सणाला, टिंबटिंबरावांचं नाव घेताना हर्ष वाटे मनाला, टिंबटिंबरावांचं नाव घेताना हर्ष वाटे मनाला. ऊस ओंब्या बोरं आणले संक्रांतीच्या वाणासाठी, ऊस ओंब्या बोरं आणले संक्रांतीच्या वाणासाठी, ईश्वरचरणी प्रार्थना करते टिंबटिंबरावांच्या दीर्घायुष्यासाठी, ईश्वरचरणी प्रार्थना करते टिंबटिंबरावांच्या दीर्घायुष्यासाठी. पदराखाली सुगडं झाकते वाण आत टाकून, पदराखाली सुगडं झाकते वाण आत टाकून, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमचा मान राखून, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
सोन्याच्या पाळण्याला चांदीची दोरी, सोन्याच्या पाळण्याला चांदीची दोरी, टिंबटिंबरावांचं नाव ऐकायला सुवासिनी आल्या दारी. टिंबटिंबरावांचं नाव ऐकायला सुवासिनी आल्या दारी. प्रेमाने वाटू आज तीळ गुळ आणि हलवा, प्रेमाने वाटू आज तीळ गुळ आणि हलवा, टिंबटिंबरावांचं नाव घेते नका करू कालवा. टिंबटिंबरावांचं नाव घेते नका करू कालवा. गार गार माठातले पाणी ताजे ताजे, गार गार माठामधले पाणी ताजे ताजे, टिंबटिंबराव झाले माझ्या मनाचे राजे. टिंबटिंबराव झाले माझ्या मनाचे राजे. तर मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला उखाणे हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन उखाणे घेऊन नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांती हळदी कुंकवाच्या हार्दिक शुभेच्छा.